लक्ष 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 लक्ष.
कुंभमेळा प्राधिकरणाची पहिली बैठक पार पडली. सिंहस्थ कुंभमेळा 2027च्या पार्श्वभूमीवर स्थापन करण्यात आलेल्या कुंभमेळा प्राधिकरणाची पहिली बैठक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सर्व विभागांनी केलेल्या नियोजनाची पुन्हा एकदा काटेकोरपणे तपासणी करून अंमलबजावणी अचूक होईल याची खात्री करण्याचे निर्देश दिले. बैठकीस जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, NMDCचे डॉक्टर माणिक गुरसळ, जिल्हा परिषद CEO Ashima Mittal यांच्यासह विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी कुंभमेळा प्राधिकरणासाठी स्वतंत्र कार्यालय सुरू करण्याचे संकेत दिले असून त्यासाठी मध्यवर्ती व सुलभ जागेची निवड करण्याचे निर्देशही दिले. कुंभमेळा कक्ष अधिक प्रभावी व व्यापक करत नियोजन, अंमलबजावणी व गुणवत्ता यावर भर देण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. नाशिक Laksh News bureau report, Nashik.